हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत बांगडा मच्छी फ्राय आणि मांदेलीचा रस्सा व फ्राय पण. चला तर मग लागणारं साहित्य पाहूयात. हे खोबरं, लसूण, कोथिंबीर, टॅमॅटो हे वाटण करून घेणार आहोत आपण. आणि हे कोथिंबीर वेगळी एक्स्ट्रा घेतलेली नंतर टाकताना. आणि हे रस्स्यामध्ये टाकायला मसाला, मीठ, हळद आणि कढीपत्ता आणि तांदळाचे पीठ आणि रवा, मीठ, हळद आणि मसाला हे आपल्याला फ्राय करताना मांदेलीला लावायचे आहे. हे बांगडा मच्छी हळद, मीठ, मसाला ह्याला लावून घेतलेले आणि मांदेली. चला तर मग पाहूयात, रेसिपीला सुरुवात करूयात. हे तेल पुन्हा एकदा साहित्य पाहून घेऊयात. मगाशी मी हे दाखवायला विसरलेली, चिंच आणि कोकम. ह्याच्यात पण आपण चिंचेचं पाणी करून टाकणार आहोत, हे कोकमाचं पाणी करून टाकणार आहोत. वाटून घेतलेलं आहे. इथे तेल टाकलेले आहे, कढीपत्ता टाकली आहे. इथे बांगडा मच्छी फ्राय करायला ठेवलेली आहे. त्यात आपण वाटण टाकूया. एका ठिकाणी आपण वाटणाची फोडणी दिलेली आहे आणि एका ठिकाणी बांगडा मच्छी फ्राय करायला ठेवली आहे. आता वाटणामध्ये आपण कोकम आणि चिंच टाकूयात. आणि रस्स्यामध्ये टाकायला हा मसाला घेतलेला आहे, तो टाकूयात. मीठ, हळद आणि मसाला. रस्स्यात आपण ही मांदेली सोडूयात, पाच सहा पीसेस. बांगडा मच्छी आपण पिठामध्ये पीठ लावून घेऊयात, रवा पीठ, आणि फ्राय करायला ठेवूयात. हे बघा, आपण ह्याला पीठ लावून घेतलेलं आहे. आता फ्राय करायला टाकूयात. सोडून झालेले आहेत, फ्राय करायला ठेवलेले आहेत मांदेली. रस्साही कड येते रस्स्याला पण. हा बांगडा फ्राय झालेला आहे. हे बघा, रस्सा आपला रेडी झालेला आहे. वरून कोथिंबीर सर्व केल्यावर अजून किती सुंदर दिसत आहे बघा, आहे की नाही? कसा वाटला रस्सा तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण बांगडा मच्छी फ्राय झालेली पाहूयात. हे बघा, बांगडा मच्छी किती व्यवस्थितपणे झालेली आहे, मस्त शिजली आहे त्यानंतर. हे बघा, बघा मांदेली कोथिंबीर सर्व केल्यावर किती सुंदर दिसत आहे, है की नाही? मस्त फ्राय झालेली आहे. रवाही दिसत आहे वरून, कुरकुरीत झाली आहे मांदेली. अशीच खावीशी वाटेल अशी.